दोन दिवसापूर्वी काँग्रेस पक्षाच्या काही गेल्या दोन दिवसापूर्वी काँग्रेस पक्षाच्या काही पदाधिकाऱ्यांनी आमदार गोपीचंद पडळकर यांनी जी विकास कामं केली, प्रामुख्याने त्यात नळ पाणी पुरवठा योजना असेल, नगर परिषदेची दहा कोटीची इमारत असेल आणि आता तात्काळमध्ये जे पंचायत समितीसाठी पंधरा कोटी मंजूर करून घेतले, त्याच्यावरती काही काँग्रेस पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी प्रत्युत्तर दिले की बाबा हे बोगस आहे, हे काय मंजूर झालेलं नाही आहे, हे गाजर आहे. तर त्याला उत्तर देण्यासाठी काल आमच्या भाजपच्या काही पदाधिकाऱ्यांनी पत्रकार परिषद घेतली. त्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी जे काही मुद्दे मांडले ते मुद्दे सगळे आम्ही शासकीय जी आर नगर परिषदेचा जे शासनानं मंजूर केलेला जी आर आहे तो जी आर ह्या पोस्टरवरती लावलेला आहे, तो जी आर फाडण्याचं काम केलं. पंचायत समितीची मंजूर मिळालेली पंधरा कोटीचे तो जी आर फाडण्याचं काम केलं. तर त्यांना आमदार गोपीचंद पडळकर यांनी विकास कामं जे मंजूर करून आणत आहेत ते त्यांना बघवेना झाले, पोट सुरू उठलाय त्यांच्यात. आम्हाला त्यांना एकच सांगायचं आहे, तुम्ही असे हजारो डिजिटल आमदार साहेबांचे फाडू शकता, पण जत शहराच्या जनतेच्या मनामध्ये जे आमदार गोपीचंद गोपीचंद पडळकर साहेबांचं चित्र तयार झाले एक विकासपुत्र म्हणून, ते कसं फाडणार तुम्ही? ते तुम्ही फाडू शकत नाही, कारण जन जत शहराच्या जनतेच्या प्रत्येक मनामनामध्ये आज आमदार गोपीचंद पडळकर हे एक विकासाचं, प्रगतीचं, आशेचं किरण तयार झाले. आता तुम्हाला सांगायचं तर काल आर टी ओ ऑफिस पूर्वी म्हटलं की ते आर टी ओ ऑफिस मंजूर झाले, कुठं आहे आर टी ओ ऑफिस? तर जुनं प्रांत ऑफिसमध्ये काल आमदार साहेबांनी पाहणी केली, कलर काम सुरू झाले, त्याच्यावरती आता जत उपविभागीय जत परिवहन असं त्याचं नामोल्लेख केला आहे. तर आम्हाला विनंती आहे त्यांना, विरोधकांना, की जावा ते जुनं प्रांत ऑफिस आहे ते पण फाडून पाडून टाका, बुलडोजर घ्या पाडून टाका, ते पाडा. नळ पाणी पुरवठा योजना चालू आहे ते उघडून टाका. तुम्हाला जर विकास कामं नको असतील तर डिजिटल फाडण्यापेक्षा जी कामं चालू आहेत ते जमीनदोस्त करा, कारण तुमची नीतिमत्ता, क्रूरता हेच आहे की जत शहराला विकास नको आहे, जत शहराची प्रगती तुम्हाला बघवेना झाली आहे. पण आम्हाला तुम्हाला विनंती करायचं आहे, हे असं डिजिटल फाडण्यापेक्षा हे ते डिजिटल कोण बारकं पोरगं सुद्धा फाडू शकतंय. हे बारक्या पोराचं आणि बुद्धिहीन, मला तर म्हणायचं आहे की ज्यांना बुद्धी नाही ह्यांचं हे कर्तृत्व आहे. तुम्हाला खरंच जर बुद्धी असेल आणि खरंच जर तुम्हाला आमदार विकास विकासपुत्र आमदार गोपीचंद पडळकरांचा विकास बघत नसेल ना, ते आर टी ओ ऑफिसची जाऊन बिल्डिंग पाडा, तुमच्यात दम असेल तर. हे पोस्टर फाडून काय मिळणार ना तुम्हाला, ती बिल्डिंग पाडा तुमच्यात दम असेल तर. नळ पाणी पुरवठा योजना उखडून टाका, पाण्याच्या टाक्याचं बांधकाम चालू आहे ते पाडून टाका. हे असलं उगाच फालतू बारक्या पोरासारखं पोस्टर फाडणं बिडणं हे तुम्हाला शोभत नाही. तुमच्यात दम असेल तर ते करून टाका, कारण हे जतची जना जनता बघायला लागली आता की बाबा काय विकासपुत्र आमदार गोपीचंद पडळकर विकास करायला लागले, दररोज दररोज नवीन नवीन निधी आणायला आहेत, हे तुम्हाला बघवेना झालंय. आणि हे तुम्हाला आम्हाला सांग मला विनंती करायची आहे की जत शहराची जनता हे असलं असल्या लोकांना इथून पुढं थारा देणार नाही आणि हे आमदार गोपीचंद पडळकर साहेबांच्या पाठीशी जत आणि जत तालुक्यातली जनता आहे.